सप्तशृंगी देवी मंदिरातील चैत्री नवरात्रोत्सवाला विशेष धार्मिक महत्त्व. सप्तशृंगी मंदिरातील नवरात्रोत्सवाला रामनवमीपासून प्रारंभ होतो. 3.5 शक्तिपीठांमध्ये अंतर्भाव असलेल्या आणि म्हणूनच सर्वज्ञात असलेल्या आणि खानदेशवासियांचे कुलदैवत असलेल्या सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी हजारो नागरिक मोठ्या श्रद्धेने येतात.
मी तसं बेंगलोरला राहतो सध्या, बेंगलोरवरून आलो.
आणि काय कोण कुटुंबासोबत आहे का आपण?
हा, ही माझी मिसेस आहे आणि मी.
एवढ्या उन्हाचा तापमान वाढलेला आहे का आज सुट्टी म्हणून देवीच्या दर्शनासाठी?
हा, सुट्टी पण आणि देवीवर आमची श्रद्धा आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत. बेंगलोरवरून आलो आम्ही.
आपण बेंगलोरमध्ये काय करता सर?
मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मी तिथे एक्झोटल टेलिकम्युनिकेशन म्हणून तिथे जॉब करतो.
काय इथं येऊन काय वाटलं, बेंगलोरचं तापमान इकडलं तापमान काय फरक वाटला आपल्याला?
इकडे छान वाटतं उलट तिकडच्या पेक्षा. तिकडे इकडे वातावरण पण व्यवस्थित वाटतं, एवढं असं जास्त पण असं ऊन वाटत नाही. उलट तिकडं आम्ही मागच्या 2 आठवड्याखाली म्हैसूरला गेलो होतो, तिकडे उलट जास्त तापमान आणि त्याचा थोडा आम्हाला त्रास झाला, पण इकडे काही नाही एवढं.
Thank you ताई. आपण इथं आलात दर्शनासाठी, आपण काय बोलाल याबद्दल?
आमची देवीवर श्रद्धा आहे आणि सप्तशृंगी देवी 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे, त्यामुळे आम्ही पहिल्यापासूनच देवीला खूप मानतो, त्यासाठीच एवढ्या लांबून दर्शनासाठी आलेलो.
इथं येऊन आपल्याला किती वेळ वाट बघावी लागली रोपवेसाठी किंवा अजून दर्शनासाठी किती वेळ थांबावा लागला आपल्याला?
हो, तरी बराच वेळ लागेल आणखी 1-1.5-2 तास लागतील.
कुठून आला सर आपण?
घाटकोपरवरून आलो.
सर्व कुटुंबासोबत आले?
हा, कुटुंबासोबत आले.
आज सुट्टी होती म्हणून?
आज सुट्टी, आज सुट्टी, आज सुट्टी.
दर्शनासाठी?
हा, नाही, चैत्र नवरात्र.
अच्छा, चैत्र नवरात्र.
हो, साक्षी.
आपण सर्व कुटुंब दर्शनासाठी आलेलो आणि किती वेळ वेटिंग वगैरे काही आपल्याला करावं लागलं, त्रास झाला?
हो, कुटुंब दर्शनासाठी आलो. हा, आता नवरात्र आहे, आता लागणारच वेळ लागणार त्याला.
काही त्रास वगैरे काही
नाही, त्रास नाही, व्यवस्थित. होय होय, शांत होईल.
भरती भरती नाही काही क्वालिटी मस्त.
सॉरी, किती वेळात तुम्ही वरती जाऊन आले ना?
हो, आम्ही दर्शन.
किती वेळात झाले? हो, ठीक आहे.
धन्यवाद सर.
नमस्कार.